मराठा समाज या आपल्या sangli शहरातील आणि sangli जिल्ह्यातील एक अत्यंत प्रतिष्ठित sangli शहरासाठी आणि sangli जिल्ह्यातील सर्व लोकांसाठी, विशेषतः मराठा समाजातील आमच्या सर्व बांधवांसाठी काम करणारी एक प्रतिष्ठित संस्था, या संस्थेच्या अमृत महोत्सवी निमित्त उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुत पुतळा रंगरंगोटी व नूतनीकरण केलेल्या सभागृहाचे उद्घाटन या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे देशाचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी कृषी व संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमासाठी थोड्याच वेळात येणारे देशाचे ज्येष्ठ नेते आणि आपणा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय नितीन गडकरी साहेब, इथं उपस्थित असणारे या संस्थेचे सर्व पदाधिकारी, माजी खासदार आदरणीय संजय काका पाटील, इथे उपस्थित असणारे या संस्थेचे सर्वेसर्वा सन्माननीय अभिजितजी पाटील, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय माजी मंत्री महादेवरावजी जानकर साहेब, माजी आमदार आदरणीय दिनकर तात्या पाटील, माजी आमदार सन्माननीय विलासरावजी जगताप साहेब, इथं उपस्थित असणारे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, उपस्थित असणारे आदरणीय उत्तमराव जानकर साहेब, आदरणीय माजी आमदार सदाभाऊ पाटील, व्यासपीठावरील आदरणीय माजी आमदार नितीन शिंदे साहेब, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, कुणाचा नामोल्लेख चुकून राहत असेल आदरणीय सत्यजित भाऊ देशमुख, सर्व पक्षातील सर्व नेतेगण, सर्व पदाधिकारी, सर्व वेगवेगळ्या संस्थांमधले पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आज एक अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. आज खरं रयत शिक्षण संस्थेचा स्थापना दिन आहे आणि त्याचबरोबर कालपासून आपल्या समाजातला, आपल्या संस्कृतीतला, परंपरेतला एक अत्यंत महत्त्वाचा सण नवरात्रीच्या सणाचीही कालपासून सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून नवरात्रीच्या या पवित्र सणामध्ये एक sangli शहरामध्ये मराठा समाज या संस्थेचा जो एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे नूतनीकरण व पुतळा रंगो रंगोटीचा हा नवा जो पुतळा या ठिकाणी केलेला आहे त्याचा उद्घाटन कार्यक्रम व सभागृहाचं उद्घाटन कार्यक्रम जे मराठा समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेलं आहे, या सर्व मराठा समाजाच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील तमाम सर्व क्षेत्रातील मान्यवरांना समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि राजकीय क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, सार्वजनिक जीवनातील शिक्षण क्षेत्र असेल, इतर काही क्रीडा साहित्यिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रातील लोक आज एकत्रित आणण्याचं काम केलं, त्याबद्दल मी मराठा समाज या संस्थेचं मनापासून धन्यवादही मानतो. खरं आज छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या भारतीय भारताच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने स्वराज्याची लढाईची सुरुवात झाली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांची प्रेरणा सातत्याने डोळ्यासमोर ठेवून आपल्या मराठा समाज संस्थेने एकोणीसशे बहात्तर सालापासून अत्यंत चांगलं काम आपल्या sangli शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब या दोन्ही sangli जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यांनी या मराठा समाजाच्या भवनाची भूमिपूजन केलं आणि तदनंतर कैलासवासी ज्योतिराम दादा पाटील असतील, असे अनेक लोक ज्यांच्या अध्यक्षतेखाली या समाजाचं कामकाज त्या काळामध्ये सुरू झालं, या लोकांच्या सर्व सहकार्यामुळे या संस्थेची खरं मुहूर्तमेढ सुरू झाली आणि तिथनं काम सुरू झालं. स्वर्गीय राजाराम बापूंचंही या संस्थेमध्ये योगदान मोठं होतं आणि जिल्ह्यातील जी जी राजकीय किंवा इतर क्षेत्रातली मंडळी असतील ती कुठं ना कुठे या मराठा समाज संस्थेशी आपला संबंध व्हावा आणि या संस्थेच्या बरोबर काहीतरी काम आपलं चालत राहावं या हेतूने ही सगळी मंडळी संबंधित होती. मला आठवतं आदरणीय मोहनराव कदम दादा असतील, आदरणीय पतंगरावजी कदम साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी सुद्धा या संस्थेच्या संपूर्ण विकासामध्ये जेवढं शक्य असेल तेवढं मदत व हातभार लावण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आज ही संस्था आदरणीय संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली व अभिजित पाटील आमचे तरुण तडफदार सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगलं काम करते आणि खऱ्या अर्थाने मराठा समाज या संस्थेच्या माध्यमातून जे दरवर्षी वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रम राबवले जातात त्या सार्वजनिक उपक्रमांचा फायदा हा sangli शहरातील व जिल्ह्यातील मराठा समाजातील आणि इतर समाजातील बांधवांना मोठ्या प्रमाणात होत असतो. खरं वास्तविक पाहता माझी समाजाचं खरं पदाधिकाऱ्यांना एक विनंती राहील की ह्या समाजाची व्याप्ती, मराठा समाज संस्थेची व्याप्ती ही येणाऱ्या काळात वाढवण्यासाठी आपण वाढवावी, ह्याच्या येणाऱ्या काळात त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. जिल्ह्यामध्ये आज सर्व पक्षातील नेते मंडळी या व्यासपीठावर आहेत आणि खरोखरच ही जी एकी आहे हे सिद्ध करून दाखवते की मराठा समाजाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कुठलीही त्यांची जर भविष्यकाळात काही गरज असेल, आवश्यकता असेल तर जिल्ह्यातले सगळे लोक खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि लागेल ती मदत हे मराठा समाज या ठिकाणी विस्तारण करार कर नाही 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 गडकरी साहेब येत आहेत, म्हणजे ते येईपर्यंत मी बॅटिंग करायची म्हणजे आहे अजून. खरं मी संपवणार होतो, अजून एक पाच मिनिटं ऐकून घ्या माझं. आणि आज या ठिकाणी तसं मुद्दे संपले होते. अभिजित पाटलांना मी मगाशी बसल्या बसल्या एक अत्यंत त्यांचे माझे फार जवळचे संबंध गेले काही वर्षांपासून आहेत आणि माझ्या काही अनुभवातनं मी त्यांना दोन तीन मुद्दे मांडले. खरं अभिजितजी तुम्ही त्याच्यावर विचार करावा, कारण मला वाटतं येणाऱ्या काळात जी काही समाजाची गरज आहे, समाजाचे प्रश्न आहेत, जे ज्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रसंगामध्ये समाजाला मदत करण्याची भूमिका घेतात त्याची व्याप्ती वाढायची असेल तर काही धाडसाने निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. आणि खरोखरच मला असं वाटतं ते धाडस तुमच्यामध्ये आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांमध्ये असं त्यात कुणाला काही शंका असं वाटत नाही. आज या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आपण उद्घाटन केलं, सभागृहाचं उद्घाटन केलं. या सभागृहामध्ये येण्याचा मला सुद्धा अनेकदा योग आला. अनेक कार्यक्रम तिकडे sangli शहरातल्या लोकांसाठी होत असतात. आज खरं पाहिलं तर मला एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीने सभासद उत्सुकतेने आज इथं सहभागी झालेले आहेत, या सभासदांच्या दृष्टीने सुद्धा दर वर्षातना एकदा किंवा दोनदा आपण काही वेगळे चांगले कार्यक्रम सगळ्यांना एकत्रित आणण्याच्या दृष्टीने केलेत तर मला वाटतं सगळ्यांचं वेगवेगळ्या पद्धतीचं योगदान या संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं राहील. आज वेळ कमी आहे, खरं मी सुद्धा संजय काकांची आणि अभिजितजींची परवानगी घेणार होतो, कारण अखिल भारतीय congress कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आता साडेपाच वाजता कोल्हापूर इथे या ठिकाणी येणार आहे. आणि योगायोग किती चांगला आहे बघा की पुन्हा एकदा नवरात्रीच्या सणामध्ये या ठिकाणी आज कोल्हापूरमध्ये एक भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आदरणीय राहुलजी गांधींच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी उभा म्हणजे त्याचं उद्घाटन केलं जातं. हा पुतळा बसवण्यामध्ये तिथले नेते सतेज उर्फ बंटी पाटीलजी यांनी पुढाकार घेतला होता, त्यांचे अनेक सहकारी होत आहे. आणि हा पुतळा जो इथे आहे आणि कोल्हापूरमध्ये उभा केला जातोय हा शंभर टक्के पुढचे हजार वर्ष अबाधित राहील एवढं निश्चितपणे तुम्हाला सांगतो. कारण शेवटी पुतळ्याला हात कुणाचा लागतो हे सुद्धा महत्त्वाचं असतं.
आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की पुतळा उभा करण्याच्या पाठीमागचा विचार महत्त्वाचा असतो, पुतळा उभा करता मा उभा करण्या पाठीमागचा शिल्पकार महत्त्वाचा असतो, पुतळा उभा करण्या पाठीमागचा या ठिकाणी लोकसहभाग महत्त्वाचा असतो आणि पुतळा उभा केल्यानंतर त्या पुतळ्याच्या मागच्या विचाराचं त्याच्यासमोर नतमस्तक होऊन सातत्याने त्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजनसुद्धा करणं हे महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं या ठिकाणी आपण सगळी मंडळी गेले काही वर्षांपासून हे सातत्याने करताय, त्याबद्दल निश्चितपणे या ठिकाणी मराठा समाजाच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो.